गुड इव्हिनिंग मित्रांनो. आज आहे 15 एप्रिल 2025, मंगळवार आहे. हा ट्रंकेटेड वीक आहे आणि 3च दिवस बाजार आहे. त्यातला आजचा पहिला दिवस होता. तर आज आपण बघणार आहोत मेनली सोनं, चांदी, एस्पेशली चांदी बघणार आहोत. आणि त्याच्यानंतर आज मार्केटमध्ये काय घडलं, गेले 3-4 दिवस काय घडत होतं, या गोष्टी आपण शेवटी बघणार आहोत. तर मेनली आपला आजचा फोकस जो आहे हा चांदीवरती आहे. <clears throat> तर मित्रांनो, सोनं आणि चांदी वरवर गेलेलं आहे. मी सांगितल्यानंतर सोन्यामध्ये जवळजवळ 25% रिटर्न मिळालेला आहे. मी आज गेल्या एका वर्षामध्ये जेवढं पोझिशन घेतलेली होती सोन्यामध्ये, तर ती पोझिशन मी आज काढून टाकलेली आहे. म्हणजे सोनं एका वर्षात जे मी घेतलेलं होतं ते विकून टाकलं. शॉर्ट टर्म सगळे ETF होते, त्याच्यामुळे सगळे ETF विकले. आणि याचं मी फिजिकल चांदी घेणार आहे. म्हणजे सोनं विकलं आणि चांदी घेणार आहे. त्याचं कारण सोन्यामधली रिस्क वाढत चाललेली आहे. पण माझ्याकडे अजून अतिप्रचंड सोनं आहे. अतिप्रचंड म्हणजे <laughs> म्हणजे चांगल्या प्रकारे सोनं आहे. म्हणजे मी आत्ता जे सोनं विकलं हे फक्त 10% विकलेलं आहे. 90% माझ्याकडे अजून फिजिकलमध्ये सोनं आहे. तर हे सोनं विकून मी चांदी घेणार आहे. कधी घेणार आहे आता बघू, येत्या आठवड्याभरात कधीतरी घेईन. थोडासा भाव खाली आला पाहिजे. शिवाय माझ्याकडे चांदीचे ETF पण आहेत, ते पण मी विकणार आहे आणि त्या बदल्यात मी चांदीचेच फिजिकल चांदी घेणार आहे. थोडासा भाव खाली येण्याची मी वाट बघणार आहे. आत्ता चांदीमध्ये थोडासा भाव वर जाण्याची शक्यता आहे. अर्थात मार्केट कोणीच प्रेडिक्ट करू शकत नाही, पण जे दिसतंय त्या पद्धतीनुसार थोडंसं चांदी वर जाईल आणि परत खाली येईल, असं एकंदर चित्र आहे. म्हणजे असंच घडेल असं काही नाही. आता सोन्या चांदीमध्ये पाहिलं तर गोल्ड सिल्वर रेशो असतो. तर हा रेशो जेव्हा 90च्या 0.9च्या पुढे जातो किंवा 90च्या पुढे जातो तेव्हा तो रेशो हा डेंजरस समजला जातो सोनं आणि चांदी दोन्हीच्या दृष्टीने. एकतर याच्यामध्ये सोनं चांदी तुफानी वर जाईल किंवा सोनं तुफानी खाली पडेल. हे साधारणतः हे गणित आजपर्यंत घडलेलं आहे. यावेळेस मात्र विपरीत घडलेलं आहे.
जेव्हा 87-88ला सोनं चांदी आलेली होती तेव्हा हा रेशो 1च्या पुढे गेलेला होता, म्हणजे 100च्या पुढे गेलेला होता. आणि याच्यानंतर जे एक्सपेक्टेड होतं की सोनं पडायला पाहिजे आणि चांदी वर जायला पाहिजे, या दोन्हीपैकी एक तरी घडायला पाहिजे, तर यावेळेस उलटच घडलं, सोनं आणि चांदी हे दोन्ही वर गेलं. तर सोनं चांदी दोन्ही वर गेल्यामुळे यावेळेस त्यांनी म्हणजे वेगळंच काहीतरी दाखवलेलं आहे की काहीतरी भलतंच घडतंय. हा एक फॅक्टर झाला. दुसरा फॅक्टर असा झाला की अमेरिकेमध्ये दुकानांमध्ये चांदी शिल्लक नाहीये. आश्चर्याची गोष्ट आहे ना, सोनं आहे पण चांदी शिल्लक नाही. अमेरिकेमध्ये कुठंच चांदी शिल्लक नाहीये. चांदीला भयानक डिमांड आलेली आहे. का ते कारण अजून कळलेलं नाही, पण डिमांड आली आहे चांदीला एवढं अगदी नक्की. कारण अमेरिकेच्या कुठल्याही दुकानात चांदी शिल्लक नाही. अर्थात त्याला कारणही आहे की मेक्सिको हा चांदीचा सर्वात मोठा, जगातला मोठा चांदी प्रोड्युसिंग देश आहे. तर तो त्याच्याकडनंच अमेरिका इम्पोर्ट करतं. पण हे टेरिफ खेळल्यामुळे हे इम्पोर्ट कमी झालेलं असेल किंवा बंद पडलेलं असेल. आणि हा एक हे झाला फॅक्टर झाला. दुसरा फॅक्टर म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये चांदी ही तुफानी खाली आलेली होती. म्हणजे आपण पाहिलं आपल्याकडे 87,000ला आलेली होती आणि डॉलर्समध्ये पाहिलं तर $29 पर आउन्स, आउन्स म्हणजे 31.8 ग्रॅम असतं. तर अमेरिकन लोक औंसामध्ये मोजतात. तर इतकी खाली त्यांच्या दृष्टीने चांदी आलेली होती की जी येऊच शकत नव्हती त्यांच्या दृष्टिकोनातनं. त्याच्यामुळे ही उडा पडलेल्या असण्याची शक्यता आहे. आणि चांदी ही वर जाणारच आहे, फक्त कधी हा त्याच्यामधला एक थोडासा प्रश्न आहे. आता सर्व जग हे इलेक्ट्रिक व्हेकल्सना पुढं रेटत आहे. तर सगळ्या त्याच्या CPU मध्ये तुम्हाला चांदी लागते, बॅटरीमध्ये प्रचंड चांदी लागते, सोलर पॅनल्समध्ये चांदी लागते. म्हणजे ही नवीन टेक्नॉलॉजी आहे, या सगळ्यामध्ये प्रचंड चांदी लागते. त्यामुळे चांदीला डिमांड तर वाढलेला आहे. शिवाय पूर्वीचा जो इंडस्ट्रीयल चांदीचा डिमांड होता तो जसा आहे तसा आहे. आत्ता सध्या चांदी ही पुढचा याचा वेगळा इश्यू आहे. आत्ता सध्या जेवढी चांदी माइन होतीये तेवढी सगळी कन्झ्युम होतीये. म्हणजे दोन्ही इक्वल आहेत.
पण हे टेरिफ टेरिफ एकदा खेळणं संपलं की हे संपणारच आहे. म्हणजे आता लक्षात आलंय की टेरिफ, ट्रम्प सुद्धा टेरिफला घाबरतोय. जसं त्यांनी इलेक्ट्रॉनिक्सवरती आत्ता सगळं पट दिशेने कमी केले टेरिफ्स आणि जैसे ते ठेवलं किंवा कमीच ठेवलं, तर त्याच्यावरनं लक्षात येत आहे की तो उगीच दबाव आणण्याकरता टेरिफ टेरिफ खेळतोय आणि बाकी काही त्याला फारसा अर्थ राहिलेला नाहीये. तर त्याच्यामुळे आज एक 2-3 महिन्यात का होईना याचा निकाल लागेल, लागणारच म्हणजे, कारण त्याच्या पुढं खेळणं हे ट्रम्पला स्वतःला परवडणारं नाहीये. कारण बॉन्डची पोझिशन आपण बघतोय की बॉन्डचे यील्ड वाढत चाललेत आणि बॉन्डचा यील्ड जर का वाढत गेला तर अमेरिकेला स्वतःला अर्थपुरवठा करणं शक्य होणार नाही काही वर्षात, 1-2 वर्षातच एवढा त्यांना प्रॉब्लेम येईल. म्हणजे समजा 4.5% जर का बॉन्ड यील्ड राहिलं तर अमेरिकेला 36 लाख कोटी डॉलर्स, रुपये नाही डॉलर्स, 36 लाख कोटी डॉलर्स इतकं कर्ज आहे. तर हे कर्ज त्यांच्या GDPच्या म्हणजे 29 लाख कोटी डॉलर्स एवढी त्यांची GDP आहे आणि त्याच्या आहे 1.20च्या पुढं गेलेलं आहे कर्ज. त्याच्यामुळे अत्यंत बिकट परिस्थिती आलेली आहे. तर त्याच्यावर 3% जर का व्याज धरलं तर ते जात आहे 1 ट्रिलियनच्या पुढं, म्हणजे 1 लाख कोटी डॉलर्सच्या पुढं नुसतं व्याज जात आहे. आणि जर 4.5 म्हणलं तर त्याच्या दीडपट झालं, म्हणजे 1,60,000 कोटी डॉलर्स एवढं त्यांना नुसतं व्याज भरावं लागेल. बाकी जे रिपेमेंट आहे ते ज्या ज्या वेळेस येईल त्या त्या वेळेस त्यांना जर का द्यायचं असेल तर त्याची किंमत वेगळी, आणि जर त्याच्यात डिफॉल्ट केलं तर हे जे व्याज आहे हे अतिप्रचंड वाढेल, म्हणजे धप दिशेने 10-12% वरती येईल. तर अमेरिका डिफॉल्ट स्वतःला होऊन देणार नाही, त्याच्याच करता ही ट्रम्पची सगळी धडपड चाललेली आहे. बरं, हे थोडं विषयांतर झालं, हरकत नाही. हे जरी विषयांतर झालेलं असलं तरी सुद्धा चांगली माहिती एक तुमच्या कानावर पडून गेलेली आहे. तर ह्याच्यामध्ये चांदीचं आपण बघत होतो की चांदीची जी प्रोडक्शन आणि जे खप आहे हे दोन्ही आता सध्या असं असं चाललेलं आहे, सारखं आहे. म्हणजे <coughs> ह्याच्यामध्ये सप्लायमध्ये थोडाफार हात हा काय म्हणता येईल, म्हणजे रिसायकलचा पण आहे. म्हणजे सोनं चांदी जी रिसायकल होते, जुन्या इंडस्ट्रीयल आयटम्समधनं एक्स्ट्रॅक्ट केली जाते आणि त्याची रिसायकल करून पुढे टाकली जाते, तर त्याचाही हातभार आहे. आत्ता सध्या डेफिसिट नाही आहे, पण हे एकदा ट्रम्पचं टेरिफ टेरिफ खेळणं एकदा संपलं, 2-3 महिन्यात संपण्याचा अंदाज आहे, की इंडस्ट्रीयल मागणी प्रचंड वाढेल. प्रचंड म्हणजे किती वाढेल, तर ही साधारणतः 1200 मिलियन औंस इतकी जाईल. आत्ता सध्या ती 800 मिलियन औंस आहे जागतिक पर इयर, आणि साधारणतः प्रोडक्शन हे जे आहे ते 700 मिलियन औंस आहे. त्याच्यात काही फारशी वाढ होणार नाही आहे. वाढ करतायत लोक, पण फार काही होऊ शकेल अशातला भाग नाही. थोडीफार होईल एक 5-10%. आणि 100 मिलियन औंस हे रिसायकल्ड आहे. तर अशा प्रकारे आत्ताची गरज ही भागवली गेलेली आहे. पण ह्याच्या पुढं जेव्हा 1200 मिलियन औंसेस, म्हणजे औंस म्हणजे 31.8 ग्रॅम, तर 1200 मिलियन औंसेस ही जेव्हा डिमांड तयार होईल, ती फार लांब नाही आहे, म्हणजे येत्या वर्षातच आहे ती, त्यावेळेस चांदीचे दर अफाट वाढतील. हा एक कयास आहे.